तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, खूप दिवसानंतर असा हा मोठा व्हिडिओ मी आणणार आहे आणि आणतो आहे चॅनलवरती. मला खूप वाईट वाटतं की तुम्हाला सारखं सारखं बोलावं लागतं मला की इतके दिवस आपल्या चॅनलवरती व्हिडिओज आले नाही आहेत आणि व्हिडिओज का येत नाही आहेत. पण मित्रांनो, काही कारणं आहेत त्यामुळं तुमच्यासमोर मोठ्या व्हिडिओंमध्ये येता येत नाही आहे. तर त्यामुळं चॅनल थांबण्यापेक्षा, तुम्ही निघून जाण्यापेक्षा मी शॉर्ट व्हिडिओ ट्राय करतो आहे, जेणेकरून आपल्या सर्वांनाच मदत होईल आणि या चॅनललाही मदत होईल की कमीत कमी श्वास घेत राहील हा चॅनल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ एक विचार करण्यासारखा व्हिडिओ आहे की आपण म्हणतो प्रत्येकाच्या घरामध्ये ही एक गोष्ट होत असेल की मी सगळ्यांचं चांगलं विचार, सगळ्यांबद्दल चांगला विचार करत असतो, सगळ्यांबद्दल चांगलं चिंतत असतो आणि माझ्यासोबत असं का घडलं. तर अशा काही गोष्टी होत असतात तुमच्या मनामध्ये, सारख्या सारख्या गोष्टी या येत असतील की मी सर्वांसाठी खूप काही विचार करतो चांगला आणि माझ्यासोबत असं का घडतं. तर मित्रांनो, एक समजून घ्या, तुम्ही ठीक आहे म्हणत असाल तोंडाने, शब्दांच्या वाटे तुम्ही म्हणत असाल की मी चांगला विचार करतो त्यांच्याबद्दल चांगलं चिंतत असतो. पण मित्रांनो, तुम्ही तुमच्या मनामध्ये कधी डुंकून पाहिलं का? जर तुम्ही पाहिलं असेल तर तुम्हाला खरी गोष्ट कळली असेल. तुम्हाला खरंच तुम्ही त्या व्यक्तीचा चांगला व्यक्तीबद्दल चांगलं होण्यासाठी विचार करता का? जर तुम्हाला एक गोष्ट ट्राय करायची असेल तर जसं आता मी बसलोय तसंच तुम्ही ही एकटं बसून तुम्ही विचार करा, स्वतःला प्रश्न विचारा की मी कधी कोणासाठी चांगला विचार केला आहे का, जेणेकरून माझ्याबद्दल लोक विचार करतील. कारण मी स्वतःही मला लोक यासाठी नावं ठेवतात की मी सगळ्यांचा चांगला विचार करतो, की असे बोलतात की प्रत्येकाचा चांगला विचार करत नको जाऊ, प्रत्येकजण सारखं नसतं, प्रत्येकाचे विचारसरणी वेगवेगळी असते. पण मी काय म्हणतो, नाही, माझ्यासाठी मी त्या गोष्टीचा विचारच करत नाही. मेन म्हणजे मला त्या गोष्टीचा विचार करायचाही नाही आहे, कारण माझ्यासोबत जी माणसं आहेत ती माझी माणसं आहेत आणि माझ्या माणसांबद्दल मी चांगला विचार करणार नाही तर कोणाबद्दल करणार नाही.
तर या सर्व गोष्टी आहेत आणि मी चांगलाच विचार करत असतो, पण होतं काय नेमकं उलटं घडतं. जो समोरचा व्यक्ती असतो किंवा समाज असतो तो माझ्या विरुद्ध असतो, पण मी ती जिद्द सोडली नाही आहे की मी चांगलंच वागत राहणार आहे आणि माझं हे काम आहे चांगलं वागणं आणि चांगलं बोलणं, चांगलं राहणं हे माझं काम आहे आणि हे मी नित्य नियमाने करत राहणार आहे. जेव्हाही समोरच्या व्यक्तीला कळेल की हा माणूस आपल्यासाठी चांगला विचार करतोय पण आपण त्याच्यासाठी चांगला विचार करत नाही आहे किंवा करत आहोत, या सर्व गोष्टी जेव्हा त्यांना समजतील तर त्यावेळेस बघता येईल की त्याच्याकडून काय रिस्पॉन्स होतो. मी असा विचार करत नाही की तो समोरचा असं असं वागतोय तर आपण असं का वागायचं, तो जर चांगला वागत नाही तर आपण चांगलं का वागायचं, असं मी विचार करत नाही. बघा, तुमच्या मनामध्येही देव ही भावना असेल किंवा काहीतरी एनर्जी या विश्वामध्ये आहे, अशा काहीतरी गोष्टी असतील तुमच्या मनामध्ये, तर ती गोष्ट बरोबर आपली काम करत असते, बरोबर त्या वाटेने आपल्याला घेऊन जात असते ज्या वाटेने आपल्याला जायचं असतं. तर जरी समजा तुम्ही चांगला विचार करताय आणि समोरचा वाईट विचार करतोय, पण तुम्हाला तुमचा रस्ता सोडायचा नाही आहे, कारण तुमच्यासोबत ती एनर्जी आहे. त्या एनर्जीसोबत तुम्ही जर चालत राहिला तर तुम्हाला कोणाचाच विचार करायची गरज नाही आहे. हां, विचार करा, चांगला विचार करा, चांगलंच होणार आहे आणि चांगलंच होईल ही नक्कीच स्वतःला एक समजावून सांगा, स्वतःला एक शपथ द्या की मी चांगलाच विचार करणार आहे आणि चांगलंच होणार आहे. चांगलं खाणार पिणार तर ती गोष्ट वेगळी आहे, पण चांगलं राहणार आहे, चांगलं विचारसरणी मी डोक्यात ठेवणार आहे आणि चांगलेच विचार करणार आहे, चांगल्या प्रकारे काम करणार आहे. या सर्व गोष्टी मी स्वतः करणार आहे. तर मित्रांनो, काही थोडा आवाज येत असेल, फॅन चालू आहे, मी आत्ताच कामावरून आलो आहे. तर बोललो की तुमच्यासोबत थोडंसं बोलून घेऊया आणि त्याच्यानंतर आपली पुढचं नित्यनियमाची कामं करूया. तर या सर्व गोष्टी आहेत, आपल्याला खूप काही बोलायचं आहे आणि तुमच्या मनामध्येही काही प्रश्न असतील तर नक्कीच या चॅनलच्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारा, नाही तर आपला शॉर्ट व्हिडिओही येत आहे तर त्या शॉर्ट व्हिडिओद्वारेही तुम्ही तो प्रश्न विचारू शकता. तर अशा प्रकारच्या काही गोष्टी असतात, तर त्या गोष्टी लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. लोकांचा विचार करू नका, तुम्ही चांगले आहात, तुम्ही स्वच्छ आहात, तुम्ही या रस्त्याने चालला आहात तर तुम्हाला त्या रस्त्याने चालायचं आहे. ती जी एनर्जी आहे ती तुम्हाला सोबत घेऊन जाणार आहे आणि चांगल्याच गोष्टीसाठी घेऊन जाणार आहे, चांगल्याच गोष्टी तुमच्या हातून करून घेणार आहे.
तर नक्कीच आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून माझ्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. माझ्या जे मित्र मंडळी आहेत, परिवार आहे, त्यांच्यापर्यंत जर हा व्हिडिओ पोहोचला तर त्यांनाही थोडीफार काही गोष्टी समजतील की आपला मुलगा वाईट नाही आहे, आपला जो राहुल आहे तो वाईट नाही आहे, तो चांगलाच व्यक्ती आहे, तो चांगलाच विचार करतो आणि त्याला चांगलंच करण्यासाठी या परमात्म्याने पाठवलेलं आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या काही अशाच विषयासोबत. तुम्हालाही काही विषय असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.